कर्कश ओरडतो यात वादच नाही, त्याचा त्रास होतोच, पण त्याहीपेक्षा जास्त त्रास तो कुठे बसून ओरडतो हे सापडत नाही त्याचा मात्र होतो. <laughs> कदाचित आपण सारे अर्जुन लिहिताना व.पु. काळ्यांनी हेच मार्मिक तत्व त्यांनी पकडलेलं आहे आणि बरोबर अर्जुनाला बरोबर रथाच्या जे काही आपलं कौरव पांडवांचं युद्ध सगळ्यांना ज्ञात आहे, या रथाच्या बरोबर श्रीकृष्णाला सांगून या मध्यभागी बरोबर हा जो काही त्रास होतोय अर्जुनाला तो कुठे ओरडतो हे सापडत नाही त्याचा, या मार्मिक तत्वावरती हे पुस्तक लिहिलंय असं माझं ठाम मत आहे.
व.पु. काळे यांचं अजून एक पुस्तक म्हणजे आपण सारे अर्जुन. या पुस्तकाचे विवेचन मान्य श्री अमोल झिरमिले सरांनी केलं. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
तसंच या अजून एक वक्ते आहेत की जे याच्यामध्ये सहभागी आहेत, त्यांचं नाव आहे श्री अमोलजी विश्वास झिरमिले सर. त्यांचंसुद्धा पुणे नगर वाचन मंदिरातर्फे आम्ही सहर्ष स्वागत करतो. ते अपारंपरिक ऊर्जा, पवन ऊर्जा सल्लागार आहेत. मराठी विज्ञान परिषद पुणे विभागाचा ते सदस्य असून National Archive Film of India सदस्य आहेत. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स सोसायटीचे ते सदस्य आहेत. यांचा सुद्धा पुणे नगर वाचन मंदिरातर्फे या वाचक कट्ट्यामध्ये आम्ही सहर्ष स्वागत करतो.
मी अमोल झिरमिले सरांना आपण सारे अर्जुन या लेखमालेचं त्यांचं याबद्दल त्यांचं मत जे आहे ते सांगायला इथे बोलवते. त्याबद्दल थोडंसं दोन शब्दांमध्ये सांगते. माणुसकीचा गहिवर असलेल्या वपूंनी नेहमीच समोरच्या माणसाला न दुखवता आनंदाने जीवन जगण्याची कला आपल्याला विनोदी कथाकथनातून सांगितली. जसं आत्ता मॅडम म्हणाल्या की त्यांचं लेखन वाचताना आपल्याला नेहमीच एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात असू असतात. नेहमी दुःखद लिहिणं हे जितकं इझी आहे तितकंच हसवणं माणसाला हे खूप कठीण आहे आणि हसवण्यासाठी खूप विचार करावा लागतो. असे अनेक लेखकांच्या मुलाखती वाचल्या किंवा ऐकल्यावरती निष्कर्षापर्यंत मी स्वतः आलेली आहे. जो परिवारात आनंदाची रोषणाई करू शकतो तो आत्मवान असा संदेश देणारी ही लेखमाला आहे. अमोल झिरमिले यांना मी विनंती करते की त्यांनी या पुस्तकाबद्दल आपल्याला विशेष माहिती द्यावी.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, पुणे नगर वाचन मंदिर पुणे यांचे मी प्रथमतः आभार मानतो की पुनश्च एकदा मला वाचक कट्ट्यावरती संधी दिली आणि व.पु. काळेंसारख्या एका सृजनशील व्यक्तिमत्वाची ओळख करण्यासाठी पुन्हा एकदा मला इथं परत एकदा संधी मिळत आहे. तसेच उपस्थित सर्व रसिक श्रोतेजन यांनासुद्धा माझा नमस्कार.
व.पु. काळे म्हणलं की साधारण सर्वांच्या ओटीपोटी गुदगुल्या तर थोड्या होतातच, का तर सर्वांनी त्यांना पाहिलंही असेल, कारण मी त्यावेळेला बाल तरुण होतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी त्यांचा अनुभव पण घेतलेला असेल, त्यांच्या कथाकथनाचा कार्यक्रम वगैरे सगळ्यांनी अटेंड पण केला असेल. जातीनं तुम्ही त्याच्याबद्दलचं दिलखुलासपणे त्यांची दाद देखील त्यांना तुम्ही दिली असेल. अशा तुम्ही भाग्यवंत रसिक श्रोत्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज त्यांच्या एका पुस्तकाचा परिचय करून देणार आहे, आपण सारे अर्जुन. बहुतांश लोकांनी हे जे काही पुस्तक आहे ते 1997 साली फेब्रुवारी महिन्यामध्ये मेहता पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेलं आहे. बऱ्याच जणांनी या पुस्तकाबद्दल वाचन देखील केलं असेल, परंतु मी वारंवार जवळपास माझा जो काही फावला वेळ असतो किंवा प्रवासात वगैरे असतो त्यावेळेला मी ह्या पुस्तकाचं कंपल्सरी वाचन करतो. का तर हे जे पुस्तक आहे हे वपूंच्या नाण्याच्या दोन्ही बाजूंपैकी हा एक दुसरा एक छापा म्हणा किंवा काटा म्हणा, दुसरी नाण्याची बाजू दाखवतो. कारण कसं होतं की वपूंचं कसं असतं की चार चौघात ते सगळ्यांना हसवतातच, परंतु मी जेव्हा एकटा असतो, एखाद्या आराम खुर्चीवरती असतो किंवा एखादा माझा स्वतःचा विचार करत असतो, त्यावेळेला ते गालातल्या गालात तर हसवतातच, पण काही इतके त्यांचे वैचारिक प्रवचन म्हणा, विचार प्रबोधक विचार असतील म्हणा, किंवा काही कोट्या असतील, कोपरखळ्या असतील, त्या इतक्या हसवतात. काही कथाकथनाचे प्रसंग असतील, त्याच्यातले मारलेले जे काही संवाद असतील, ते इतके लाजेखाजेन का म्हणा मला एकट्याला हसवतात. हे मात्र वपूंचं सर्वस्वी त्यांचं कौशल्य म्हणायला लागेल. कारण चार चौघात हसवणारे आज बरेच जण सापडतात, पण वपू जेव्हा आपल्याला एकांतात हसवतात त्या अर्थी वपू आपल्यामध्ये आत्मसात झालेले आहेत हे मात्र आपल्याला कळण्यास आपल्याला सार्थकी लागतं, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. आपण जरा थोडंसं पुस्तकाकडे वळूया. वपूंनी हे पुस्तक प्रकाशित करत असताना त्यांचाच एका वाक्याचा मी संदर्भ घेऊन मी याची सुरुवात करतो. रातकिडा कर्कश ओरडतो यात वादच नाही, त्याचा त्रास होतोच, पण त्याहीपेक्षा जास्त त्रास तो कुठे बसून ओरडतो हे सापडत नाही त्याचा मात्र होतो. <laughs> कदाचित आपण सारे अर्जुन लिहिताना व.पु. काळ्यांनी हेच मार्मिक तत्व त्यांनी पकडलेलं आहे आणि बरोबर अर्जुनाला बरोबर रथाच्या जे काही आपलं कौरव पांडवांचं युद्ध सगळ्यांना ज्ञात आहे, या रथाच्या बरोबर श्रीकृष्णाला सांगून या मध्यभागी बरोबर हा जो काही त्रास होतोय अर्जुनाला तो कुठे ओरडतो हे सापडत नाही त्याचा, या मार्मिक तत्वावरती हे पुस्तक लिहिलंय असं माझं ठाम मत आहे. हा एक वाचक म्हणून मी हे सांगतोय. तर त्या अनुषंगानं त्यांचं असं एक पुढचं म्हणणं आहे या पुस्तकातलं, आमच्या संसार रथाला स्वार्थ आणि अहंकार असे दोन उधळलेले अश्व आहेत. कृष्णासारखा सारथी नाही, कृष्ण जाणून घेण्यासाठी अर्जुनाची सुद्धा पात्रता हवी. <laughs> याचा अर्थ वपूंनी सुरुवातीलाच एक आघात केलेला आहे की वाचताना स्वतःला कुठे कुठे या पुस्तक वाचन करत असताना अर्जुन सापडतोय का हे मात्र आत्मसात करण्यासाठी हे सगळं रसिक श्रोते आणि वाचकांच्या वरती त्यांनी सोडलेला आहे. पुढे एक ठिकाणी असं म्हणतात की आंधळेपण म्हणजे डोळे नसणे हा अर्थ नाही, हे मुद्दाम सांगायची गरज नाही. डोळे असतात, नसते ती नजर, जाग येणं महत्त्वाचं आहे. <laughs> म्हणजे साधारण आपण ह्या पुस्तकामधून जर काय घेणार असो तर धृतराष्ट्राचे जे काही आंधळेपण आहे ते तर तिथं जगज्ञात आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. परंतु डोळे सगळ्यांनाच असतात, दिसत नाही हे पण माहिती आहे, परंतु नजर आणि जाग याच्यावरती व.पु. काळे भर देताना इथं तुम्हाला दिसतात. आणि परत एकदा ते असंही म्हणतात की महाभारताच्या काळात एकच धृतराष्ट्र होता, आजची आंधळ्यांची संख्या कशी मोजायची. <laughs> आता मी येतो त्यांच्या या पुस्तकाच्या समाजकारण राजकारण दिलखुलास भाष्य केलेलं आहे की जे कथाकथनामध्ये कुठेही तुम्हाला सापडणार नाही. आपण सारे अर्जुनमध्ये मी काही त्यांचे एक 15 ते 20 मिनटं जातील, <laughs> व्यासपीठ जर समजा संमती देत असेल तर मी त्यांचे काही सदर वाचन करणार आहे आणि त्याच्यावरती दिलखुलास तुमच्याबरोबर चर्चा किंवा गप्पा मारणार आहे असं समजा. ते असं म्हणतात की मी भगवद्गीता महाभारत वाचलेलं नाही, पण मी माझ्यावरती एक व्याख्या केली आहे. प्रत्येक माणूस म्हणजे महाभारत. महाभारत शब्दाला समांतर शब्द षडरिपू, आणि माणसाला त्या शक्तीचा शोध घ्यावासा वाटला. ध्यास लागला की भगवद्गीता सुरू झाली असं समजावं. ही भगवद्गीता माझ्या मनात सुरू झाली. त्याचं श्रेय माझा मित्र गिरीश ठक्करला आहे. ज्ञानेश्वरीतली भाषा मला आजही आकलन होत नाही. प्राध्यापक शंकर वैद्य, शांताबाई शेळके, शेवाळकर ही अभ्यासू माणसं जेव्हा 20व्या शतकातल्या मराठीत त्याचं निरूपण करतात तेव्हा आपण रित्या न होणाऱ्या खजिन्याला अजून पारखे झाले आहोत हे जाणवतं. परत ते पुढं असंही म्हणतात की तेव्हा कळलं त्या डोळे उघडणाऱ्या कॅसेट्स आहेत. कृष्ण, पतंजली, कबीर, बुद्ध, महावीरपासून Russell, Sartre, Freud, Lao Tse, Gurdjieff, Newton, Einstein इथंपर्यंत विचार केलेला रजनीश हा एक चमत्कार आहे. ओशोंनी मला कृष्णापर्यंत नेलं. सर्वांना ज्ञात आहे की वपु काळेंचं ओशोवरती खूप प्रेम होतं. त्यांचा त्यांनी प्रदीर्घ आणि अगदी सदीर्घ अभ्यास असा केलेला आहे. कृष्ण या व्यक्तिचित्राने मला भारावून टाकलं होतंच. ओशोंनी मला तो जास्त उलगडून दाखवला. महाभारताचाही वेगळा अर्थ समजला. माणूस तिथंही प्रकर्षानं माणसाचंच दर्शन दिलं. दिलासा इतकाच, माणसाच्या बरोबरीने असंख्य रूपातला कृष्ण तिथं होता. हे एक मार्मिक त्यांनी वाक्य इथं लिहून ठेवलेलं आहे. तदनंतर पुढच्या एका सदरामध्ये, हे साधारण साधारण 35 सदर आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यातल्या काही सदरांचं मी तुमच्यासाठी खास करून वाचन आणि त्याच्यावरती थोडंसं मार्मिक भाष्य करू इच्छित आहे. पुढं ते म्हणतात की सेनियर उभयोरमध्ये रथम स्थापय मेच्युत या प्रसंगावरचं चित्र. अश्वत्थाम्याच्या कपाळावरची जखम अजून भरून आली की नाही मला माहीत नाही, मी मात्र जाणीव जागी झाल्यापासून जखमी मनस्थितीच वावरत आहे. धर्मक्षेत्रावर एकमेकांचा जीव घेण्यासाठी जमलेले लाखो वीर आणि त्यांच्या मध्यभागी उभा असलेला अर्जुनाचा रथ, धर्मक्षेत्रावर जर एवढा प्रचंड संहार होणार असेल तर अधर्मक्षेत्रावर काय चालत असेल? खरं तर अधर्मक्षेत्रावर जेवढा संहार होत नाही तेवढाच रक्तपात धर्मक्षेत्रावरती होतो. 1.5-1 वर्षापूर्वी मुंबईत झालेला रक्तपात हा काय अधार्मिक क्षेत्रातला होता? निधर्मी राज्य जाहीर करणं हे राजकारण आहे, थोतांड आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून जितके दंगे झाले ते अधार्मिक होते काय? लोकशाही म्हणण्यात दंग्यात जीव गमावलेल्यांना 2-2 लाख रुपयांच्या देणग्या जाहीर करताना राज्यकर्त्यांनी जनतेची परवानगी घेतली होती का? या बिंडोक घोषणेपायी एका प्रेतावर स्वतःचा हक्क सांगण्यासाठी मेलेल्या माणसांशी संबंध नसलेली 8-8, 10-10 माणसं जमत होती. हे चित्र आजच्या धृतराष्ट्रापर्यंत पोहोचलं आहे का? तर अशा पद्धतीनं जे काही आजच्या त्यावेळच्या 1997 साली ही जेव्हा कादंबरी लिहिली आणि त्यांचा जो काही अनुभव आणि त्यांनी व्यतीत केलेला असेल तर वपुंनी साधारण समाजकारण, राजकारण आणि सभोवतालच्या परिस्थितीला अगदी सडेतोड भाषेत, परखड भाषेत सुद्धा वर्णन करताना इथं त्यांनी दिलेलं आहे. धृतराष्ट्र एका बाबतीत भाग्यवान, तो जन्मांध असल्यामुळे आपले दिवटे चिरंजीव केवळ 100 नंबरी नव्हे तर संख्येनेच 100भर राज्यसभेत काय काय अत्याचार करीत होते इकडे त्याला मुद्दाम कानाडोळा करावा लागला नाही. कौरवही भाग्यवान, बापाचा धाक नसेल तर निदान आईचं जास्त सूक्ष्म लक्ष असतं. 20व्या शतकात ही किंबहुना आई म्हटलं की ती अनंतकाळची माता असल्यामुळे शतक कोणतंही असो तिचं मुलाकडचं जास्त लक्ष असतं. पण इथं गांधारीनंच डोळ्यावर पट्टी बांधली आणि कौरवांना मोकळं रान मिळालं. एका आंधळ्या राजानं विचारलेल्या प्रश्नापासून गीतेसारख्या महान ग्रंथाचा प्रारंभ होतो. जगात जितके प्रश्न निर्माण होतात ते आंधळ्या माणसांपासूनच. तर हा जो काही एक सुरुवातीचा जो काही प्रश्नांकित जो काही त्यांनी एक मार्मिक प्रश्न समाजापुढे उपस्थित केला की तो आंधळ्या माणसांपासून, जसं महाभारत जे काही झालं ते एका धृतराष्ट्र नावाच्या एका राजापासून, आणि त्यांना भाष्य करायचं आहे की त्यावेळच्या जे काही चाललेली जी काही परिस्थिती आहे तर त्या पद्धतीनं आहे. पुढं असंही म्हणतात की भारताला रक्तलांजित स्वातंत्र्य मिळालं हे निखळ सत्य डोळ्यासमोर घडूनही नफ्फड राज्यकर्ते हे मान्य करीत नाहीत. मग युद्धभूमीवरचे हे असे प्रसंग ते काय कपाळ नजरेसमोर आणतील? महाभारताच्या काळात एकच धृतराष्ट्र होता, आजची आंधळ्यांची संख्या कशी मोजायची? हा सुद्धा एक मार्मिक प्रश्न ते परत एकदा उद्भवून आपल्यालाच विचार करण्यासाठी प्रवृत्त करतात. परत ते येतात कुरुक्षेत्रावरच्या अर्जुन, म्हणजे सर्व आपण जे काही आपण सारे अर्जुन म्हणजे ते आपल्याला संबोधत आहेत, तर ह्या अर्जुनाच्या मानसिक स्थितीवरती येतात. संपूर्ण 24 तासात आपण स्वतः किती वेळा गोंधळलेला असतो हे प्रत्येकानं आठवावं. गोंधळून जाणाऱ्यात ही दोन प्रकार आहेत, विचार करावा याचंच आकलन न होणारे आणि अतिविचारी. अर्जुन विचारी आहे म्हणून जिथं विचार आहे तिथं तर्क आहे, तर्कापाठोपाठ शंका आणि मग द्विधा मनस्थिती आलीच.
Much thinking blunts the action. अर्जुनानं कौरव सेना जवळून पाहण्याची इच्छा व्यक्त केल्यावर कृष्ण धास्तावला. अर्जुन जर असं म्हणाला असता, प्रथम मला सर्वात बलाढ्य सेनापती समोर ने, म्हणजे तिथूनच युद्धाला प्रारंभ करतो, तर प्रश्न नव्हता. अवलोकन करायचं आहे म्हटल्यावर विचार आला. याचा अर्थ काय की पुन्हा असं सांगायचं आहे की कुठलाही मनुष्य जेव्हा अवलोकन करायला सुरुवात करेल त्यावेळेला कोणता तरी एक विचार आपल्याला जन्म देतो. एवढा विचार ही अवस्था आली की कृतीचा क्षण अंतरावर गेलाच. ही अवस्था आयुष्यातल्या प्रत्येक प्रांतात आणि षडरिपूंच्या संदर्भातही जोखून पाहावी. प्रचंड क्रोधाने किंवा एका क्षणात रागाचा पारा चढला आणि कर्मधर्म संयोगानं आपण नेमकं कोणत्या कारणासाठी रागवलो आहोत याच त्या क्षणी आत्मचिंतन सुरू झालं तर ती व्यक्ती कुणावरही डाफरणार नाही. लोभ, मोह या सर्व रिपूंच्या बाबतीतही तेच तत्व आहे. महाभारत आणि युद्ध यांची विभागणीच तीन भागात झालेली आहे. पहिला आहे विचारहीन, दुसरा आहे विचारी आणि तिसरा आहे निर्विचारी. या विचारहीन, विचारी आणि निर्विचारी या सदरामध्ये ते जवळपास 3 सदरं ते बोलतायत, लिहितायत आणि ते सर्वांना समर्पक लागू होतंय हे तुम्हालाही वाचल्यानंतर कळेल. पुढे एका सदरामध्ये असं लिहितात की धर्म आणि विज्ञान यांचे मार्ग भिन्न नाहीत. सत्याची प्रचिती जशी धर्मातून येते तशीच विज्ञानातून. अर्थात धर्म याचा राजकीय पातळीवरचा अर्थ इथं अभिप्रेत नाही. निधर्मीच्या नावाखाली धर्मांधताच थयथया नाचत आहे. राखीव जागा मागासवर्गीयांसाठी हे स्वातंत्र्य मिळाल्यापासून वाचावं लागतंय. आता हे प्रमाण 34% 50% येत आहे. स्वातंत्र्य मिळून 47 वर्ष झाली, मागासवर्ग राहिलाच कसा? राखेतून वर आलेला जपान आज जगावर राज्य करतोय ते ज्ञानमार्गाच्या आधारावर आणि अथक कष्टावर, आणि आम्ही शिक्षणाची उपेक्षा करून मागासवर्ग पोसत राहिलो. अशा काही राजकीय असू देत किंवा सामाजिक असू देत किंवा आपल्या जडणघडणीमध्ये ज्या काही आपले जे काही स्तर आहेत आर्थिक, सामाजिक, राजकीय, याच्यावरती ते परखड भाष्य करताना इथं आढळून येत आहेत. पुढे एका ठिकाणी असं म्हणतायत की आपल्याला कोणत्याही दिव्य शक्तीची गरज नाही. निसर्गानं दिलेल्या दृष्टीचा तरी आपण उपयोग करतो का? गीता दूरच राहिली. सिगारेट, दारू यासारखी व्यसनं आपण धृतराष्ट्रासारखी सुरू करतो आणि धोक्याच्या जाहिराती नजरेसमोर आल्या म्हणजे गांधारीसारखी पट्टी बांधतो. ह्या व्यसनांपायी कॅन्सर वगैरे होणारी माणसं दुसरी आहेत, आपण नव्हे. हेच आंधळेपण आणि हीच विचारहीनता.
विचारहीन दुर्योधन एका तीरावर, निर्विचारी कृष्ण दुसऱ्या तीरावर, कुरुक्षेत्रावर वाहणाऱ्या रक्ताचे नदीचे हे भक्कम काठ आणि विचारांच्या लाटेत वाहणारा तो अर्जुन. हे मात्र एक व्याख्या त्यांनी केलेली आहे की दुर्योधन, कृष्ण आणि अर्जुन म्हणजे या तिघांमध्ये आपले विचारहीनता, विचारपण आणि विचारांच्या लाटेत वाहणारा अर्जुन यासारखं ते उद्युक्त करतायत आपल्याला. पुढे एक असं सातवं सदर असं आहे त्यांचं, महाभारत नात्यातच होतं आणि संग्राम म्हणता क्षणी रथ धनुष्यबाण असं काही लागत नाही. शब्द हे शस्त्रापेक्षा जास्त जखम करतात. मंत्रशक्तीच्या जोरावर अस्त्र परत आणता येतात, पण संहार झाल्यावर. मी माझे शब्द मागे घेतो असे आपण म्हणतो, पण आशयाची बुलेट कायम समोरच्या माणसाच्या मनात राहतच असते. सुधीर मोघे म्हणतात, खंजीर धारदार कबूल, तो तर केवळ निमित्त होता, तो उगारणारा हातच जखम करून गेला. म्हणजे साधारण त्यांचे जे काही मित्रपरिवार आहेत तर त्यांच्या अनुषंगानं त्यांचे जे काही कथनी वगैरे जे काही त्यांच्या परिचयामध्ये आलेली आहे तर त्याचे भरपूर इथं संदर्भ या पुस्तकामध्ये त्यांनी दिलेले आहेत. तर तुम्हाला हे वारंवार संदर्भ तुम्हाला याच्यामध्ये आढळत मिळतील. गीतेत असं काय वेगळं सांगितलं आहे असा प्रश्न विचारण्यावर अर्जुनासारखी परिस्थितीच आली नाही, येऊही नये. पण जी जी माणसं आमच्या नशिबी नतद्रष्ट नातेवाईक आले आहेत असं म्हणतात त्या सगळ्यांना AK-47 देऊन सांगितलं, उडव सगळ्यांना, तू मारणारा नव्हेस, ते मरणारे नव्हेत, तर तो धजावेल का? याच कारणासाठी आपल्याला गीता समजत नाही. अर्जुनाला समजायला इतका वेळ लागला, तिथं आपण कोण? तो दुर्योधन झाला असता तर सरळ सरळ युद्धाला प्रारंभ झाला असता. कृष्ण वारंवार त्याला परमात्म्याच्या पातळीवर आणण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे त्या दोघांच्या मध्ये जे काही कृष्ण आणि अर्जुनामध्ये जे काही झालं तसंच आपण सारे अर्जुनमध्ये आपल्याला कोणता कृष्ण भेटलेला आहे तर त्या कृष्णाबद्दल आपण काय करायचं आहे तर ते एक जरा थोडंसं त्यांनी मार्मिक भाष्य केलेलं आहे.
म्हणजे थोडं शॉर्ट करा, कारण वेळ खूप वाढतो.
हो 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 हा हा. थोडंसं त्यांनी एक जाता जाता या पुस्तकामध्ये आज आपल्याला आवडलेलं काम करून देणारा माणूस हवाय, कृष्ण खरोखर अवतार घेऊन आलाच तर तो अर्जुनाप्रमाणे सीदंती मम गात्राणी म्हणत खाली बसेल, मीच त्यांच्यासमोर यादी ठेवीन. पहिलं लोकसंख्येला आवर घाल, दुसरं सत्ता आणि खुर्चीसाठी पळापळ करणाऱ्या मंत्र्यांना बेड्या ठोक, स्मगलर्स आणि बिल्डर्स यांच्या हिशोबाच्या वह्या जनतेसमोर ठेव, सत्ताधाऱ्यांचे हॉटेल्स आणि द्राक्षांचे मळे जप्त कर, देशादेशांतले नव्हे एकाच देशातल्या पक्षपक्षातले संघर्ष थांबव, प्रदूषण नाहीसं कर, झाडा जंगलांचं महत्त्व देशाला पटवून दे, जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसाला छप्पर दे, कारण कोणताही पक्ष सत्तेवर आला तरी तो कुटुंब नियोजन योजना राबवणार नाही.
मंत्र्यांकडून बंगल्यांच्या भाड्यांची थकबाकी वसुली करून दाखव. कृष्णा, तू स्वतः विद्यार्थ्यांसाठी शिक्षण क्रम तयार कर. दप्तरांचा आकार आणि वजन कमी करून व्यक्तिमत्वाला आकार देणारा अभ्यासक्रम आखून दे. त्यामुळेच ज्ञानाचं वजन वाढेल. देश संपन्न कर म्हणजे प्रत्येकाच्या कष्टाला महत्त्व पटवून दे. सवलती रद्द कर. स्मॉल कॉज कोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत लाखो खटले रखडत ठेवणाऱ्या वकिलांना आणि न्यायाधीशांना कंसाचा दरबार दाखव. संसार आणि नोकरी दोन्ही उघड आघाड्यांवर लढणाऱ्या बायकांचा अंत पाहणाऱ्या पुरुषांना कुरुक्षेत्रासमोर पांडवांसमोर उभं कर. हे मात्र त्यांनी जबरदस्त मार्मिक एक त्यांनी पांडवांच्या बद्दल देखील मार्मिक टोला मारताना देखील या पुस्तकामध्ये सडेतोड भाष्य केलेलं आहे. तर अशा अनुषंगानं हे खूप सगळे सदस्य अगदी वाचनीय आहेत. तर तुम्हाला जाता जाता फक्त एकच आवडलेला त्यांचा ओशोंचा एक किस्सा आहे, तर त्यांनी याच्यामध्ये नमूद केलेला आहे. ओशोंनी घरातल्या घरात एक प्रयोग करून बघायला सांगितला आहे. आपल्या 4 ते 5 वर्षांच्या मुलाला खोलीच्या एका कोपऱ्यात बसायला सांगावं. खोलीत अंधार असावा. आपण खोलीच्या दुसऱ्याच कोपऱ्यात बसावं. आपण मनातल्या मनात कोणत्याही एका शब्दाचा 15 ते 20 मिनिटं जप करत राहावं. त्यानंतर मुलाला तो शब्द ओळखायला सांगावा. मुलगा तो शब्द अचूक सांगतो. हाच प्रयोग उलट्या पद्धतीने करता येतो. लहान मुलाला मनातल्या मनात कोणता तरी शब्द बोलायला सांगावा. मोठ्या माणसाने त्या लहरी पकडण्याचा प्रयत्न करावा. मोठ्या माणसाच्या बाबतीत हा प्रयोग 2 ते 3 दिवस करावा लागेल. माणसाच्या बाबतीत तो त्याला आयुष्य समजतो. ते आयुष्य बिघडवण्यापलीकडे माणूस दुसरं काहीही करत नाही. काही वैज्ञानिक गोष्टींचा इथं पुरेपूर अतिशय सुंदर दाखल्यांमध्ये त्यांनी याचा परामर्श केलेला आहे. आणि हे विचार परामर्श करत असताना त्यांनी अजून एक सर्वात महत्त्वाचं एक वाक्य म्हणलेलं आहे, महाभारताला प्रारंभ आहे, अंत नाही. म्हणजे हे त्यांना सांगायचं आहे की महाभारताला प्रारंभ झालेला आहे, तो आज देखील चालूच आहे, तर त्याला अंत नाही. त्यामुळं खर्च झाल्याचं दुःख नसतं, हिशोब लागला नाही की त्रास होतो. तर त्या पद्धतीनं या पुस्तकाचा हिशोब काही लागत नाही आहे आणि मी इथे थांबतो. त्या संधी दिल्याबद्दल आभारी.